उकळत्या पाण्यामध्ये भेंडी टाकून ही कोणती बरं रेसिपी? ही रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी भेंडी घेतलेली आहे. तर आपल्याला भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भेंडी धुतल्यानंतर एका साईडला इथे मी दोन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये आपल्याला भेंडी घालायची आहे. भेंडी आपण गरम पाण्यामध्ये का घातली ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतेच, त्यासाठी व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. गरम पाण्यामध्ये भेंडी घातल्यानंतर आपल्याला एक उकळी घ्यायची आहे आणि एक ते दोन मिनिटासाठी आपल्याला भेंडी पाण्यामध्ये ठेवायची आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला उमेद देऊन जातं. तर गरम पाण्यामध्ये भेंडी घातल्यानंतर आपल्याला भेंडीसारखी वर खाली करून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामधली भेंडी आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे. तर इथे मी चाळणीवर भेंडी काढून घेते, म्हणजे काय एक्स्ट्राचं पाणी असेल ते चाळणीमध्ये निथळून जाईल. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळी भेंडी चाळणीमध्ये काढून घेते आणि आपल्याला ही भेंडी थंड करून घ्यायची आहे. तर एका साईडला भेंडी थंड होते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक कांदा उभा चिरून घालायचा आहे. कांदा मोठा मोठा चिरला तरी या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर एक टोमॅटो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टोमॅटोच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आलं आणि लसूण आणि मिक्सरला आपल्याला बारीक ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. वाटण बारीक केलं की भाजीला थिकनेसपणा अगदी छान येतो आणि भाजी एकसारखी होते. तर वाटणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे आणि एका साईडला भेंडीसुद्धा थंड झालेली आहे. त्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने भेंडी चिरून घ्या. तर छोटी भेंडी असेल तर तुम्ही अख्खी ठेवली तरी या ठिकाणी चालणार आहे. मोठी भेंडी असेल तर दोन भाग भेंडीचे केले तरी चालेल. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळी भेंडी चिरून घेते. आज आपण हॉटेल स्टाईल भेंडी मसाला बनवणार आहोत. तुम्ही जर एकदा या पद्धतीने बनवला ना तर घरातले तुमच्याकडे आठवड्यातनं दोन ते तीन वेळा नक्कीच करून मागतील. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळी भेंडी चिरून घेतलेली आहे. भेंडी चिरल्यानंतर इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला दही घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी दोन चमचे दही घेतलेलं आहे. हे दही थोडंसं आंबट होतं त्यामुळे या ठिकाणी मी दोन चमचे दही वापरलेलं आहे. तुमचं जर दही आंबट नसेल तर तीन चमचे वापरलं तरी या ठिकाणी चालणार आहे. दोन चमचे दही घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा मिरची पावडर आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा सब्जी मसाला घालायचा आहे.
तुमच्याकडे जर सब्जी मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये किचन किंग मसालासुद्धा वापरू शकता. दह्यामध्ये सगळे मसाले घातले की आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये तडतडले की आपण जे वाटण मिक्सरला वाटून घेतलं होतं ते वाटण आपल्याला तेलावरती घालायचं आहे आणि एकसारखं आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तेल सुटेपर्यंत मी वाटण परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण दह्यामध्ये मसाले मिक्स करून घेतले होते तर आपल्याला दही त्यावरती घालायचं आहे. दही घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला दही घातल्यानंतर हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे दही वाटणामध्ये फुटणार नाही. तर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी तेल सुटेपर्यंत हे वाटण परतवून घेतलेलं आहे. वाटणाला रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. त्यानंतर आपण जी भेंडी चिरून घेतली होती ती आपल्याला वाटणावरती घालायची आहे आणि परत इथे मी मिक्स करून घेते. भाजीला रंग किती सुंदर आलेला आहे, अगदी हॉटेलच्या भाजीसारखा या भाजीला रंग आलेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. इथे मी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला भेंडी या ठिकाणी शिजवून घ्यायची आहे. नेहमीचीच भेंडी खाऊन तुम्ही कंटाळला जर असेल ना तर एकदा ह्या पद्धतीने भेंडीची भाजी नक्कीच करून पहा. भेंडी आपण पाण्यामध्ये उकळून घेतली होती का ते तुम्हाला इथे सांगतेच. भेंडी आणून फ्रीजमध्ये इथे मी तीन ते चार दिवस झालं होतं आणि थोडीशी ती मऊ पडली होती, त्यामुळे मी ते मी पाण्यामध्ये भेंडी उकळून घेतली. त्यानंतर तुम्ही पाहू शकता भेंडीला हिरवा रंगसुद्धा आलेला आहे आणि भेंडी अगदी टवटवीत झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा कधी अशी भेंडी झाली तर नक्कीच या पद्धतीने करून पहा. झाकण ठेवल्यानंतर या ठिकाणी आपण झाकण काढून पाहूया. मस्त अशी भेंडी शिजलेली आहे, रंगसुद्धा भेंडीला खूप सुंदर आलेला आहे. तर इथे मी एका डिशमध्ये काढून घेते. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.